चंदगड विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार श्री शिवाजीराव पाटील विजयी. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार श्री शिवाजीराव पाटील हे कोणत्याही पदावर कार्यरत नसताना देखील आपल्या चंदगड मतदारसंघासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आणून समाजकार्य करत होते. तसेच ते माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असून त्यांनी भाजपच्या माध्यमातून विकास कामासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी मोलाची साथ दिली व चंदगड मतदारसंघातील नागरिकांच्या अडीअडचणी दूर करण्याचा पुरेपूर प्रयत्न केल्यामुळे चंदगड विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी श्री शिवाजीराव पाटील यांना तब्बल चोवीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर मतांनी दणदणीत व धक्कादायक विजय मिळवल्यामुळे त्यांचे अजित पवार गट, एकनाथ शिंदे गट व भाजप पक्षाकडून स्वागत व अभिनंदन करण्यात आलेलं आहे. तसेच ते भाजप पक्षाशी निगडीत असल्यामुळे पुढे काय निर्णय घेणार याकडे सर्व मतदारसंघाचे लक्ष लागून राहिलं आहे.